नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी गरमागरम असे मेथी कोथिंबीरीचे खमंग आणि खुसखुशीत असे धपाटे पाहणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहे मी आणि अतिशय चवीला अप्रतिम लागतात. जेवणासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी कधीही बनवू शकता आणि हे एन्जॉय करू शकता. तर सगळ्यात आधी धपाट्यासाठी लागणारा जो ठेचा आहे ना, तर तो बनवून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ज्या तिखट हिरव्या मिरच्या असतात ना, तर त्या घेतलेल्या आहेत. मस्त झणझणीत असा बेत होणार आहे आज. तर इथे मस्त आलं घेतलेलं आहे 1.5 ते 2 इंच आणि त्यानंतर ना 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे 20 ते 25 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरं घ्यायचं आहे आणि याचा मस्त असा ठेचा बनवायचा आहे. आता जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यामध्ये पण तुम्ही हा ठेचा बनवून घेऊ शकता. मस्तपैकी ठेचून घेतलेला आहे, छान असं वाटून घेतलेलं आहे, ठेचा तयार झालेला आहे. त्यानंतर 2 वाट्या मेथी घेतलेल्या आहेत आणि 1.5 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. तर कोथिंबीर आपल्याला देठासकट वापरायची आहे, देठ आपल्याला काढून टाकायचं नाही आहे, तर देठ पण आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. देठामुळे खूप छान चव येते या धपाट्यांना. तर हे मी व्यवस्थित आहे ना एका मोठ्या भांड्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. एक 10-15 मिनटं छान भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मेथी आणि कोथिंबीर पण छान टवटवीत होते आणि त्याच्यातली घाण पण निघून जाते. तर 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेऊन ती आपण चिरून घेणार आहोत. आता मसाले बघूयात. तर मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आहे, 1.5 चमचा धने पावडर, 1.5 चमचा जिरे पावडर घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे इथे मी तीळ घेतलेला आहे. आता पिठं पाहूयात. तर इथं मी एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीने मी हे सगळी पिठं मोजून घेणार आहे आणि आपण चाळून घेणार आहोत. तर त्या वाटीने मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीचं पीठ धपाटे बनवण्यासाठी किंवा थालीपीठ बनवण्यासाठी थोडं जास्त वापरायचं आहे. तर हे चाळून घेऊयात आपण. चाळून घेतल्यानंतर ना त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठही छान चाळून घेऊयात आणि सेम वाटीने अर्धी वाटी मी इथे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, तर ते पण चाळून घेऊयात. आता इथं या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ, नाचणीचं पीठ असेल ना, तर ते पण तुम्ही यामध्ये वापरू शकता, अर्धी अर्धी वाटी. आता हे पिठं सुरुवातीला सगळी एकजीव करायचे, मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेलं मी कोथिंबीर आणि मेथी टाकून घेते. तर मेथी आणि कोथिंबीर मी छान धुवून निथळून व्यवस्थित बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती मिक्स करून घ्यायची आणि यात जे मसाले, सुके मसाले आपण काढले होते, तर ते सुके मसाले यामध्ये टाकून घेऊयात. जर तुम्ही प्रवासाला जाणार असाल आणि काय घेऊन जायचं समजत नसेल, नेहमी चपाती भाजी वगैरे घेऊन जात असाल, तर या पद्धतीने ना एकदा हे धपाटे बनवून घेऊन जावा. इतके अप्रतिम लागतात आणि सगळ्यांना जरूर आवडतील आणि शिवाय खूप पौष्टिक आहेत, सगळी पिठं मिक्स केलेली आहेत. त्यानंतर मेथी आहे, या व्यतिरिक्त तुम्ही यामध्ये पालक देखील बारीक चिरून वापरू शकता.
आता इथं जो ठेचा होता तर तो ठेचा पण यात मी टाकलेला आहे आणि त्यानंतर ना एक पाव वाटी दही टाकलेलं आहे. तर दह्यामुळे पण छान चव येते आणि व्यवस्थित आता थोडं थोडंसं पाणी टाकून याचं मस्त असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान असं याचं पीठ आपण मळून घेऊयात. तर इथं मी याचं मस्त असं छान पीठ मळून तयार करून घेतलेलं आहे. तर पाणी आपल्याला बघत बघतच टाकायचं आहे, खूप पाणी एकदाच वापरायचं नाही. छान पीठ तयार झालेलं आहे. एक 5 मिनटं बाजूला ठेवूयात, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. तर इथं मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, ती कट करून त्याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि त्याला आता तेल लावायचं आहे, कारण आपण धपाटे याच्यावरच थापून घेणार आहोत. यासाठी 5 मिनटं पीठ मी मुरून ठेवलं होतं, जास्त वेळ पीठ मुरत ठेवण्याची गरज नाही आहे, लगेचच केलं तरी पण चालेल. तर याचे अगदी पातळ असे धपाटे थापून घ्यायचे आहेत, खूप जाड किंवा मध्यम असं नाही करायचं, तर मस्त पातळ असे करून घ्यायचे आहेत. पातळ केल्यामुळे अगदी छान चव येते, छान अगदी खुसखुशीत होतात आणि मस्त लागतात. तर पातळ असे धपाटे मी आता हाताला तेल लावून आहे ना थापून घ्यायचं आहे. जर असं वाटलं की कुठेतरी हाताला पीठ चिकटतं आहे तर हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि हे भाजून घ्यायचं आहे. छिद्र करून घेतलेली आहेत आणि इथे तवा घेतलेला आहे, लोखंडी तवा आहे, त्यामुळे थोडंसं तेल लावून घेते जेणेकरून पहिला धपाटा चिकटणार नाही यासाठी. आता यावर धपाटा टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अतिशय स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवर वरचं छान असं शिजेपर्यंत किंवा भाजून होईपर्यंत आहे ना, कोरडी पडेपर्यंत वरची बाजू आहे ना आपण त्याला असंच 1-2 मिनटं ठेवूयात किंवा तुम्ही कवर करून झाकण लावून देखील याला भाजून घेऊ शकता. वरची बाजू छान कोरडी झालेली आहे. आता सर्व बाजूने कडा मोकळ्या करून घेऊयात आणि याची बाजू पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने पण अगदी छान खमंग होईपर्यंत याला भाजून घेऊयात. तर तेल, तूप, बटर काहीही लावून याला तुम्ही छान असं भाजून घेऊ शकता. तर इथं मी तेलाचा वापर करते. तर मस्त असं आपल्याला तेल लावून याला छान असं भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने पण बघू शकता मस्त रंग आलेला आहे, छान खरपूस असे हे धपाटे भाजले गेलेले आहेत. आणि लहान मुलांना जर तुम्ही डब्यात देणार असाल ना तर लहान मुलांना तुम्ही हे डब्यात देखील देऊ शकता किंवा घरी नेहमी पोळी भाजी खाऊन पण कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं असं पण पौष्टिक असं पाहिजेल आहे, तर तुम्ही हे रात्रीच्या जेवणाला, दुपारच्या जेवणाला हे नक्कीच बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी पण अगदी पोटभरीचा असा नाश्ता म्हणून तुम्ही हे धपाटे बनवून तयार करू शकता. आणि छान 2 ते 3 दिवस खराब होत नाही, कारण आपण यात कांदा वापरलेला नाही आहे, म्हणून हे 2 ते 3 दिवस अगदी सहज टिकतात. जर तुम्हाला याच्यात कांदा वापरायचा असेल तर तुम्ही कांदा पण पीठ मळताना त्याच्यामध्ये तुम्ही बारीक चिरून टाकू शकता. तर मस्त असे हे गरमागरम धपाटे मी बटर आणि लोणच्यासोबत सर्व केलेलं आहे. लोणच्यासोबत, दह्यासोबत, ठेच्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत हे धपाटे तुम्ही खाऊ शकता. तर इथं मी मस्तपैकी बटरचा मस्त बटर टाकलेलं आहे आणि बटरसोबत हे धपाटे एन्जॉय करणार आहे. तर इथे आपले मस्त गरमागरम असे धपाटे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.